नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा डबल एकदा सर स्वागत आहे. तरी आपण हे कापूस गाडीची आज सर संपूर्ण माहिती बघणार आहे. तर तुम्ही हे कापूस भरला तुम्हाला पुरता का बा रोजंदारी काय?
रोजंदारी आता वाढती महागाई झाली, त्यामुळं आम्हाला काही आता रोजंदारी पुरत नाही. आम्हाला साडेचार हजार रुपये टेम्पो आहे,
हां, एका टेम्पोत कापूस किती बसतो बा? किती टन?
पस्तीस ते चाळीस क्विंटल.
चार टन समजा सरासरी.
हां,
आपलं आता पहिले कापूस पाच वर्ष आधी थैलीला कापूस जादा होता, मग आता कमी काऊन होऊ राहिला बा? तरी अंदाज.
ते बियाणाचे बियाणं आहे ते तर बियाणाचे पाहिजे तसं बीटीचं लिगून नाही राहिलं.
हा, पहिले आता खर्च कमी होता, आता खर्च जादा होऊन गेला, कापसाचा भाव कमी झाला, मागे विचारा तुम्हाला.
खर्च वाढला, महागाई वाढली, खत बी बियाणं.
पाच वर्षापूर्वी कापसाला आठ हजार ते नऊ हजार रुपये भाव होता. आज काय भाव आहे कापसाला?
आज रोजी सात हजार रुपये भाव आहे.
शेतकऱ्याला पुरतं का मग हे?
शेतकऱ्याला तसं पाहिलं तर काहीच पुरत नाही. कापूस वेचणीचं बी जाते पैसे आणि भरपूर महागाई वाढली, त्यामुळे शेतकऱ्याला कोणत्याच परिस्थितीत पुरत नाही.
मग या याच्यानंतर पुढं लोक कापूस लावतील का?
नाही लावतील जर असेच जर भाव असले तर मग शेतकरी लावणार नाही, कारण की शेतकऱ्याला पूर्ण पुरलंच नाही तर शेतकरी लावून कशासाठी?
कमी गेलं म्हणजे शेतकरी देश धोडीलाच लागला बा.
हा,
कापूस म्हणजे याच्यानंतर.
लावणारच नाही शेतकरी. कापसाला हमी भाव पाहिजे अकरा हजार रुपये.